श्रीरामपूर शहर पोलिसांनी अवैध दारू निर्मितीवर मोठी कारवाई करत बनावट भिंगरी संत्रा देशी दारू बनवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या आदेशानुसार तपास पथकाने भैरवनाथ नगर कदमवस्ती येथील एका घरावर छापा टाकून तिघांना अटक केली. तसेच एक लाख सहासष्ट हजार तीनशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुप्त माहितीच्या आधारे आज दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी कदमवस्ती येथील लता महादू राऊत यांच्या मालकीच्या घरावर छापा टाकण्यात आला. तेथे आरोपी मोसीन इक्बाल सय्यद राहणार संजयनगर, अरबाज अनिस मलंग राहणार गुलशन चौक, अनवर शब्बीर शहा राहणार डावखर मैदान हे बनावट भिंगरी संत्रादेशी दारू बॉटलमध्ये भरून लेबल लावताना आढळून आले. यावेळी त्यांच्याकडे परवाना नसल्याचे निष्पन्न झाले. चौकशीत त्यांनी प्रमोद व राहुल फुलारे राहणार लोंढे मळा यांच्याकडून स्पिरिट तर शिर्डी येथील महेश गोंड उर्फ अण्णा यांच्याकडून झाकण घेतल्याची कबुली दिली. घर मालकीण लता महादू राऊत हिचे असल्याचेही स्पष्ट झाले. यावेळी दोनशे एकोणनव्वद बनावट बाटल्या, होंडा कंपनीचे एक्टिवा दुचाकी, स्पिरिट व तयार रसायन, बॉटलिंग साहित्य, मशिनरी, लेबल्स असा एकूण एक लाख सहासष्ट हजार तीनशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, पीएसआय समाधान सोळंके, रोशन निकम, दीपक मेढे व इतर पथकातील कर्मचाऱ्यांनी केली. या कारवाईत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक एस एस हांडे व त्यांच्या पथकाचा देखील समावेश होता. Bureau report, Vision Plus News, Shrirampur.